नमस्कार, मी स्नेहल, Snehal Kitchen या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण बर्फीचा असा एक प्रकार पाहणार आहे, त्यामध्ये मी कोणत्याही प्रकारचा खवा किंवा दुधाचा वापर केला नाहीये, तरीही फक्त ती अगदी मिठाईच्या दुकानात भेटते त्याप्रमाणेच लागते. त्यासाठी मी 2 सिक्रेट साहित्यांचा वापर केला आहे फक्त. ते कोणते हे जाणून घेण्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्णपणे शेवटपर्यंत बघा. प्रथम कढईमध्ये आपल्याला हे अर्धी वाटी मी साजूक तूप घेतलं आहे, ते टाकून घ्यायचं आहे. आणि ते थोडं मेल्ट होऊ द्यायचं आहे आपल्याला. हे बघा, इथं मी 10 मिनिट आपला हा मैदा चांगला भाजून घेतला आहे. तुम्ही कलर पाहू शकता, अजिबात चेंज होऊ दिला नाहीये. त्याचा वास खूप छान सुटतो. आणि या ठिकाणी मी आता गॅस बंद करते. गॅस बंद करून आपल्याला यामध्ये मी एक वाटी इथं मिल्क पावडर घेतली आहे, छोटी वाटी, ती आपल्याला यामध्ये टाकायची आहे. गॅस बंद करायचा आहे आपल्याला आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद करूनच आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे, नाही तर त्याचा कलर चेंज होतो. आणि इथं मी काजूची पावडर घेतली आहे, एक छोटी वाटी काजूची बारीक पावडर करून तयार घेतली आहे, ती आपल्याला टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस बंद असतानाच आपल्याला हे सगळं करायचं आहे. चांगल्या प्रकारे असं एकत्र करून घ्यायचं आहे. आता आपल्याला गॅस चालू करून हे फक्त एक 2 ते 3 मिनिटं फक्त आपल्याला असं मिक्स परतून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम मीडियम आचेवर आपल्याला गॅस ठेवायचा आहे. हे बघा, या प्रकारे इथे हे पूर्णपणे मिक्स झालं आहे. आपली मिल्क पावडर आहे ती मैद्याला पूर्णपणे मिक्स झाली आहे मैद्यामध्ये. आणि आपल्याला आता गॅस बंद करायचा आहे. हे बघा, इथं मी हे मिश्रण आपलं प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे आपल्याला, कारण की आपण जर गरम कढईमध्ये ठेवलं तर त्याचा कलर चेंज होऊ शकतो. त्यामुळे हे मिश्रण सगळं आपल्या प्लेटमध्ये काढायचं आहे. आता आपण पुढची प्रोसेस पाहून घेऊ. इथं मी आपलं मिश्रण प्लेटमध्ये काढून घेतलं आहे. आता मी कढईमध्ये ज्या वाटीने मी मैदा मोजून घेतला त्याच वाटीने मी इथं 1/4 वाटी साखर घेतली आहे, ती कढईमध्ये टाकते आणि अर्धी वाटी पाणी टाकायचं आहे आपल्याला. आणि आपली इथे ही साखर आहे ती पूर्ण विरघळून घ्यायची आहे. साखर आपली इथं पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे आणि आपल्याला एक तारीपेक्षा कमी असा चिकट पाक करायचा आहे. आपण जिलेबीला जसं बनवतो अगदी त्याप्रमाणेच. इथे मी साखर ही वितळून घेते.
हे बघा, साखर इथं मी पूर्णपणे वितळून घेतली आहे. त्यामध्ये मी 3 ते 4 कांड्या केसरच्या टाकते, त्यांनी कलर खूप छान येईल आपल्या बर्फीला. केसर हे पूर्णपणे ऑप्शनल आहे, तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टाकू शकता, नाही टाकलं तरी काही हरकत नाही. इथं तुम्ही पाहू शकता आपल्या पाकाला एक चांगली उकळी आली आहे. 1 ते 2 उकळी मी इथं काढून घेतली आहे. खूप पण आपल्याला असा दाटसर पाक बनवायचा नाहीये, असं फक्त चिकटसर झाला पाहिजे पाक, तसं बनवायचं आहे आपल्याला. फक्त चिपचिपा असा झाला पाहिजे हाताला, असा पाक बनवायचा आहे. त्यामध्ये आपण आता हे जे घेतलेलं मिश्रण आहे मैद्याचं ते आपण यामध्ये टाकून घेणार आहे, थोडं थोडं करून, आणि असं व्हीपच्या साहाय्याने एकत्र करायचं आहे, त्याने गुठळ्या होत नाही आणि एकसारखं मिक्स होईल. हे बघा, याप्रमाणे एकसारखं हलवून आपल्याला हे मिश्रण पूर्ण एकत्र करून घ्यायचं आहे. गॅस मी अतिशय लो ठेवला आहे. हे बघा, इथं आपलं हे मिश्रण पूर्णपणे एकत्र झालं आहे. आपल्याला फक्त आता एखादा मिनिटं गॅस चालू ठेवायचा आहे आणि बंद करायचा आहे. हे मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. हे बघा, याप्रमाणे आपले मिश्रणने पूर्णपणे कढई सोडली पाहिजे असं आपल्याला तयार करायचं आहे हे मिश्रण. तुम्ही पाहू शकता कढईला ते अजिबात चिटकत नाही आहे. आता मी आता ह्या गॅस बंद करते. हे बघा, आता आपल्याला ह्या डिशमध्ये आपल्याला हे मिश्रण सेट करायचं आहे. तुमच्याकडे जर केकचं भांडं असेल तर तुम्ही त्यामध्ये सेट केलं तरीही चालेल, किंवा नसेल तर आपला कुकरचा डबा असतो, लहान डबा, त्याच्यामध्ये सेट केलं तरीही चालेल. मी ह्या प्लेटमध्ये आपलं हे सगळं मिश्रण काढून घेते. स्पॅच्युलाच्या साहाय्याने मी हे सेट करून घेते एकसारखं. तुम्ही एखादी सपाट वाटी असती त्याच्या साहाय्याने केलं तरीही चालेल. हे बघा, इथं मी या प्लेटमध्ये आपली ही बर्फी चांगली पसरून घेतली आहे एकसारखी. आता आपण हिला सेट होण्यासाठी फ्रीजमध्ये एक पाऊण तासासाठी ठेवून देऊ, अर्धा ते पाऊण तास. आणि तुम्हाला जर बाहेर ठेवायचे असेल तर तुम्ही ठेवू शकता, पण त्याला थोडा टाइम जास्त लागेल, एक 1.5 ते 2 तास त्याला सेट होण्यासाठी लागतील. चौकोनी शेपमध्ये मी आपली ही बर्फी कट करून घेते.
हे बघा, इथं मी आपली ही पूर्णपणे बर्फी कट करून घेतली आहे. मी तुम्हाला एखादा पीस काढून दाखवते. हे बघा.